नाही करायची, मस्ती करायची नाही. हो नाही. हम्म. काय झालं? नमस्ते इंडियन टुडे. नमस्ते इंडिया. नमस्ते नमस्ते. झालं का जेवण? वंदे मातरम. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत. <laughs> झालं का जेवण ग बाळा? आप कहाँ से हो? मी रत्नागिरी से, मैं रत्नागिरी से हूँ. तर जय शिवराय, जय भीम, जय महाराष्ट्र. वेरी गुड. कैसे हो? अच्छी हूँ भैया. जय भवानी, जय शिवराय, जय भवानी, जय शिवराय, जय महाराष्ट्र. बहुत बहुत धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद दादा. पिलू शांत बस बाळा. मस्ती नाही, झोपायचं. झोप झोप मांडीवर झोप झोपा. झालं का तुमचं सगळ्यांचं जेवण? जय शिवराय, जय भीम, जय महाराष्ट्र. झालं का जेवण? अतुल, हो झालं जेवण झालं. तुमचं झालं का सगळ्यांचं? सांगा कमेंट करून. जय भीम. ए का पिलू. जय शे जय सेवालाल. जय धीरज दादा, नमस्कार. धीरज दादा, झालं का धीरज दादा तुमचं जेवण? जय शिवराय. तुम्ही काय काम करता, काय नाही? रत्नागिरी. नमस्कार नमस्कार. तर सगळ्यांनी लाईव्हला लाईक डन करा. सगळ्यांनी लाईव्हला लाईक डन करा बरं का.
राजू टेलर टेलर नमस्कार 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 राजू दादा. झालं का जेवण? हो राजू दादा, झालं जेवण. तुमचं झालं का जेवण सांगा. आणि कोण लाईव्हवर नवीन असेल तर लाईव्ह लाईक करा, चॅनलवर जाऊन व्हिडिओ पहा, व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. हाय नमस्कार. झालं ताई आत्ताच. हो का? राजू टेलर कुठून आहात तुम्ही दादा? राजू टेलर दादा कुठून आहात? हाय नमस्कार. जपा जपा झोपा. कपडे शिवत आहे मी. हो कुठून आहात? कुठून आहात म्हणलं तुम्ही, कुठून आहात? से हो आजू ब्लाऊज शिवतो. ओके. हाय नमस्कार. तर सगळ्या कोण नवीन असेल लाईव्हला लाईक डन करा, लाईव्हला लाईक करा. आता जेवण करत आहे मी, या जेवण करायला सगळे. हो चालू द्या जेवण दादा तुमचं. मी अहमदनगर. हो का? नमस्कार ताई. नमस्कार दादा. हाय दादा नमस्कार. तानाजी दादा नमस्कार. संग्राम दादा हाय हॅलो. कैस कसे आहात तुम्ही सर्वजण? संग्राम दादा भरपूर दिवसांनी आलात. झालं का जेवण संग्राम दादा तुमचं? नमस्कार ताई, कशा आहात तुम्ही? मस्त दादा, तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने. हो दादा. हाय ताई. हाय नमस्कार. साई दादा नमस्कार. साई दादा झालं का तुमचं जेवण? लाईक डन, thank you दादा. ए अश्विनी, अश्विनी ताई नमस्कार. नमस्कार अश्विनी ताई. हो झालं जेवण. ओके. साई दादा हॅलो नमस्कार. हाय ताई. हाय बोला ताई. तुझं? हो माझं पण झालं साई दादा.
तर सगळ्यांनी जेवण, सॉरी, सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा. हो झालं, तुमचं झालं का? हो संग्राम दादा, झालं जेवण. एवढ्या कमेंट करता तर एक लाईव्हला लाईक करा दादानो, ताईनो, बघा बरं का, दादा बहिणीनं माझ्या सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा प्लीज. असं करू नका, कमेंट करता, कमेंट असतात मग आणि लाईव्हला लाईव्ह लाईव्हला लाईकच नसते, तर असं करू नका, लाईव्हला लाईक पण करत जा बरं का. तुम्ही कमेंट करता तर लाईव्हला लाईक पण करत जा, आपल्याला काय पैसे पडत नाही आहे दादा. नमस्कार संतोष दादा, thank you. Rani Gaikwad आलात का? किती वेळची वाल चालू आहे? किती वेळची लाईव्ह येऊ आले ताई? आत मयूताई हो आत्ताच आले, आत्ताच आले, झाले आता. आता अजून दहा मिनटं आहे, अजून दहा पंधरा मिनटं आहे बरं का. एक चाळीसला आले होते, पन्नास झाले आहेत. दीदी लाईक केले आहेत, thank you Dnyaneshwar दादा, लाईक केलं आहे. राम राम दीदी, राम राम, बाय बाय मित्रांनो, बाय बाय. दीदी जेवण झालं का? हो ज्ञानेश्वर दादा, जेवण झालं, तुमचं झालं का? तर आणि ताई सगळ्यांनी ला हे करा, लाईव्हला लाईक करा. अश्विनी ताई लाईव्हला लाईक करा. नमस्ते दीदी, नमस्ते नमस्ते. जय श्रीराम, जय श्रीराम, जय शिवराय, जय भीम, जय महाराष्ट्र, जय भीम सगळ्यांना. ताई बस ऐका कसा ना ताई. हा ना साई साई दादा, तुम्ही जोक काहीतरी करा ना. ते कसं महेश दादा, बाकीचे महेश दादा, विनय दादा आले की जॉब जोक करतात, आमदार दादा आले की जोक करतात, मग हसायला येतो. लाईक कर घेते हो का? <laughs> तर सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा प्लीज. सगळ्यांचं जेवण झालं का? कोणतरी पाहिजे साई दादा की नाही का कॉमेडी करणारे, मग छान वाटतंय. दीदी ही दु दुसरी लाईव्ह आहे का? नाही, झाले दोन तीन लाईव्ह सकाळपासून. ज्ञानेश्वर दादा वीस मिनिटाचा वेळ का घेऊ येता? <laughs> मग काय करू राणीताई, वीस वीस मिनिटाची लाईव्ह असते, नेट पण पुरत नाही. मग वीस मिनिटाची लाईव्ह असले की काय वाटत नाही, वीस वीस मिनिटाची लाईव्ह बरी पडते बरं का. प्लीज. तर वीस मिनिटाची लाईव्ह छान वाटते. जेवण झालं का? हो जेवण झालं, तुमचं झालं का सगळ्यांचं जेवण? राणीताई काय झालं? <laughs> आहे राणी. साई दादा हाय बोलत आहेत. राणीताई, तुम्ही खूप छान दिसता मॅम. राणीताई, डी पी लय चेंज करता तुम्ही सारखं सारखं. So nice D P Rani. So nice D P Rani. तुमचे मालक दावा दाखवा ना. हो, मालक घरी बसलेत का दाखवायला? जेवण झालं का राणी विचारत आहे साई दादा. राणी बोलत का नाही? राणी ते बोला. दोन आहेत. काय काम कर? हो, झालं माझं जेवण. तर सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा प्लीज. कोणी एवढे जण आले पण लाईव्हला लाईक तीनच, बाबा अवघड आहे, खरंच अवघड आहे. येऊन लाईव्हवरती किती लोक आहेत? भरपूर लोक लाईव्हवर आहेत बरं का. सगळ्यांनी लाईव्हला लाईक डन केले तर पटपट लाईव्हला लाईक होईल, पण कोणीच करत नाही. राणीताई, साईदादा, राय लाईव्हला लाईक करा. राणीताई, साईदादा, राय लाईव्हला लाईक करा. राणीताई, साईदादा, लाईव्हला लाईक करा. आज मी मटकी भात खाल्ला. हो का ताई? मी लाईव्हला आहे. ओके केलं. तर असं करू नका, लाईव्हला येतानाच लाईव्हला लाईक डन करा बरं का. खूप महत्त्वाचा ऑप्शन आहे तो. बघा, चार पाच झाले होते तर कोणी एक कोणीतरी काढून घेतला लाईक. जाऊ द्या, चला, जशी तशी तशी तुमची इच्छा. पाच लाईक झाले होते तर एक कोणीतरी लाईक काढून घेतला. जाऊ द्या, तुम्ही जसं कराल तसं बरं का. माझं सांगण्याचं कर्तव्य मी करत असते, तुमची मर्जी.
Good afternoon, good afternoon Mahadev दादा, गुड आफ्टरनून. झोपके घोडे, झोप ना पण झोपा. महादेव सो क्यूट वगैरे नको इथं बरं का. आता ब्लॉक करायला लागेल महादेव मला तुला. तुझं नाव काय आहे रे महादेव? पण तू सो क्यूट इथं नको बोलू बरं का, बरं का. हे तुला शोभत नाही. उत्तम, मी बघेन केसाल केस उडतायत का काय उडतंय ते काय ती नको शिकव. लेडीजच्या ह्याच्यामध्ये एवढा इंटरेस्ट नाही घ्यायचं. केसांना चाप लावा नाही ते हे लावा. जे विचारायचं ते विचारायचं. उत्तम नाव तर काय उत्तम, उत्तमच बोलायचं. मग दुसऱ्या गोष्टीमध्ये नाही एवढं इंटरेस्ट घ्यायचं. हम्म. लक्ष्मण जय श्रीराम सिस्टर, आपण कुठून बोलत आहात? तर लक्ष्मण दादा, मी आहे रत्नागिरीवरून. नावाप्रमाणे वागत जा सगळ्यांनी बरं का. आणि फालतू लोकांची मी कमेंट, जे वाईट कमेंट करतात ना, फालतू कमेंट, अजिबात त्यांना मी डिमांड देत नाही माहिती आहे का. अजिबात डिमांड नसताना सरळ त्यांना इग्नोर असते, काहीच नाही, त्यांना मी थोडं पण डिमांड देत नाही. दीदी आप खाना खा लिया? हाँ भैया खाना खा लिया. आपका खाना हो गया क्या? आहे का ताई? राणी ताई मराठीमध्ये टाका कमेंट. माधव तुला काय करायचे बघा ना. तर सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा, लाईव्हला लाईक करा. नवीन कोण असेल त्यांनी सगळ्यांनी, नवीन जुने नाही, सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा. चॅनलवर जाऊन व्हिडिओ पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक डन करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक सबस्क्राईब करा. ओके. काय जणांना काय वाटतं आम्ही लय हुशार आहे, फालतू कमेंट करतो. अरे हुशार नाही, तुमची अक्कल गुडघ्यात आहे बरं का. तुम्हाला स्मरणशक्तीच नाही आहे, तुमच्या अक्कल गुडघ्यात आहे म्हणून तसे तुमचे तुमचे दिवस भरलेत, म्हणून तुम्ही तसे वाईट कमेंट करता. चांगले असता तर चांगलेच कमेंट केली असती, वाईट नसती कमेंट केली बरं का. आलोय वापस हो का किरण दादा? नमस्कार नमस्कार दादा. आप क्या बोल रहे हो हमें नहीं समझ में आ रहा है, मैं बात करो.
आपका खाना हो गया क्या भैया? आपका खाना हो गया क्या? ज्योती, जय भीम ताई, जय भीम ज्योती ताई. जय शिवराय, जय महाराष्ट्र. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. Like done, thank you Ashok दादा. अशी पाहिजेत लोक, आल्या आल्या लाईक डन न सांगता. अशोक दादा पण न सांगताच लाईक डन करत असतात कधी पण अशोक दादा. नाहीतर काय जणांना एवढं सांगावं लागतं ना की लाईक डन करा, लाईक डन करा. त्यांना काय पैसे पडतात का काय पडतात काय माहीत नाही. सहा लाईक डन, thank you. काही जण असे आहेत की त्यांना सांगावंच लागतंय लाईक डन करा, लाईक डन करा. नुसतं वेड्यासारखं त्यांच्या मागं फिरायला लागते. एक राजदादा पण आहेत, ते पण न सांगता लाईक डन. अशोक दादा, राजदादा असे आहेत की लाईक डन न सांगताच आल्या आल्या त्यांचा लाईक डन असतो. नाही तर काही जण किती बोंबला त्यांना काय कळतच नाही की लाईव्हचं पण एक ऑप्शन आहे, लाईकचं पण. तर लाईव्हला लाईक पण केलं पाहिजे. <laughs> काहीच समजत नाही. नुसते येतात आणि कमेंट टाकतात. अरे तो पण एक ऑप्शनच आहे बरं का. मग तो दिलाच नसतं ऑप्शन तिथं डनचं बरं का. सहा number like done, thank you. Like done, thank you. Like केलं आहे राजदादा, स्वागत आहे. राजदादा, झालं का तुमचं जेवण? सांगा कमेंट करून, राजदादा जेवण झालं का? सात नंबर लाईक डन. हा, हसा हसा दादा, तुम्ही हसा. बरं बाय. हे आणि जे जे असे मॅसेज पाठवतात ना ते महामूर्ख आहेत, महामूर्ख, महामूर्खापेक्षा पण मूर्ख म्हणाय म्हटलं तरी काय हरकत नाही. आणि त्यांना बोलायचा शब्दच नसतात बघा काही लोकांकडे बरं का. कारण अशा लोकांकडे शब्दच नाही. घाण शब्दापेक्षा पण शब्द घाण असतात, पण त्यांना शब्दच नाही म्हटल्यावर त्यांची लायकी काय असेल बघा की अशा वाईट कमेंट आणि असं त्यांना काय सुचतं काय माहिती. अरे कशाला रे, जर चांगलं बोलायचं नाही तर वाईट तर कशाला बोलता रे तुम्ही? हां, वाईट कमेंट तर कशाला करता? हां, एवढंच जर I love यूचं हे आहे तर तुमच्या बायकांना, तुमच्या बहिणी भावांना, आई बहिणीला रस्त्यावर बसवा की सगळेजण येऊन I love you I love यूच म्हणतील. सगळेजण रिकामेच असतात बरं का. आले अंगावर ते घेतले शिंगावर. बसवा की धंद्याला बायका पोरीना, तुमच्या पोरांना, घरदाराला, हां बहिणीना, आईशीला बसवा की धंद्याला. एवढं जर तुम्हाला मस्ती आली तर. हो झालं तुझं, माझं पण झालं बघा. तर सगळ्यांनी मराठीमध्ये कमेंट टाका बरं का. महादेव दादा, आम्ही तुम्हाला सांगितलं मराठीमध्ये कमेंट टाका तरी तुम्ही ऐकत नाही. मयुरी, सॉरी गणेश पाटील. मयुरी, जेवण झालं का? हो झालं, जेवण झालं. तुमचं झालं का?
बोला ना, बघा ना केदार दादा, नीट बोला रे आई घाल्यानो. नालायकांना आहेत काम धंदे तर बसत का नाहीत कुत्र्यानं? तुम्हाला काम धंदे नाहीत ना म्हणूनच दुसऱ्यांच्या लाईव्हवरती भीक मागत फिरता भिकाऱ्यानो. कारण की कोण देतोय का घेतोय का बघायला. हां, माझे भाऊ भरपूर आहेत, पाठवू का तुझ्या आई बहिणीजवळ बायकोजवळ पाठवू का? हां, बघायचं का? हां, लय बोलणारे आहेत. आणि एवढा मोठा कामाधंद्याचा आहेस ना तर बस की घरात, तुला कोण बोलवायला आले रे? तुझ्यासारख्या रिकाम टेकड्याला बरं गरज पण नाही. तुझ्यासारखा रिकाम टेकडा आहे ना तोच येतो लाईव्हवरती, बरं का. आम्ही सगळे भाऊ, आमचे सगळे भाऊ, आम्ही सगळ्या बहिणी खूप छान आहोत. आम्ही एकामेकाला सपोर्ट करतो. तुझ्यासारखे घाण कमेंट करत नाही आणि तुझ्यासारखी भाडखावाला आम्ही थारा देत नाही, तर जागा देत नाही, बरं का. ज्याला वाईट बोलायचं आहे त्याने त्यांची आई तिकडेच घालणार, बरोबर आहे अशोक दादा. ज्यांना वाईट बोलायचं आहे, ज्यांना वाईट कमेंट करायचं त्यांची त्यांनी त्यांची आई तिकडेच घाला. इथं आमच्या इथे यायचं नाही, तर तुम्हाला जागा पण नाही इथं आमच्या इथे. Good afternoon, good afternoon Vinod दादा. नालायक आहे तो राकेश. हाय, नमस्कार. विलास दादा नमस्कार. ताई यांचा शोध सुरू आहे, सापडू दे फक्त. सापडायच पाहिजे, नीट कमेंट कर रे. आपणासकडे रत्नागिरी म्हणजे त्यांचे खान असतात. आमच्याकडे गिरी म्हणजे देवगिरी आहे. मयुरी ताई मटण खायला या. <laughs> हो का, आहे जत्रा आहे आज आमच्यात. हो का सिद्धार्थ आहेत, सिद्धार्थ दादा, बरं बरं. शीतल श्रीफळ घेऊन गेले ते जाऊ दे. <laughs> शाल श्रीफळ घेऊन गेले त्यांना जाऊ दे. हो ना राजदादा. जय भीम, जय भीम. हाय मॅडम, कशा आहात तुम्ही? तुमच्या समोर तुमच्या समोर आणून उभा करणार सापडल्यावर ताई. नम ताई नमस्कार, नमस्कार. जय भीम, जय भीम विनोद दादा. हम्म. हो हो काय हम्म. शेवटी आम्ही जय भीम आहे, नीट बोला. <laughs> ताई जय शिवराय, जय शिवराय महादेव दादा.
काय बाबा एक एकाच छंद. <laughs> काय बाबा एक एकाच हा ना. अवघड आहे राजदादा, माहिती आहे का? जय भीमचा वाघीणला मानाचा जय भीम, जय भीम. ताई, तुमच्या सत्तावीस तारखेला दोन आणि अठ्ठावीसशे एक लाईव्ह आप आहे. काय झालं ताई? तुमच्या सत्तावीस तारीख तारीख दोन आणि अठ्ठावीसची एक लाईव्ह आहे, हो का? जय शिवराय, जय भीम. तुम्ही बरा बरं आहात ना? तुम्ही क तुमची तब्येत वगैरे बरी आहे ना? हो, बरी आहे. आहे ना तयार, आहे ना तयार ताई. हो, तू पण प्रीती ताईच्या लाईव्हला जॉईन हो, मग कळेल घाण कमेंट केल्यावर काय केले जाते ते. प्रीतीताई आली होती माझ्या लाईव्ह अशोक दादा, बरं का. माझी बहीण आहे, नीट बोला. काय लाईक केले आहे. तो ए तो ताई मटण खायला येत का? जेवायला थांबू मग मी तुमची वाट पाहते. हो हो, करा करा सिद्धार्थ दादा, जेवण चालू द्या तुमचं. बरं, हाय ताई, हाय हाय, नमस्कार नमस्कार बालाजी दादा, नमस्कार नमस्कार. हो, तिला जॉईन कर. ओके ओके अशोक दादा, मी ताईला मी हिला बोललेली अशोक दादा, प्रीती ताईला मला जॉईनिंग करा म्हणून. काय माहिती केलं की नाही अशोक दादा. तायडी हे ब्लू माणसं असतात, घ्या नीट. नाही दिले ब्लू कुणाला. हो, फॅमिली वगैरे बरी आहेत. तर चला, आपण परत थोड्या वेळाने येत असतो. तर चला, वीस मिनिटाच्या वरती झाले माझं टायमिंग. तर चला, सगळ्यांना बाय बाय, भेटू परत बरं का. नको आमदार दादा, दहा मिनटं नाही, तुम्ही या परत थोड्या वेळाने बरं का. आमदार दादा, परत या दहा मिनिटांनी, परत या तुम्ही आता, दहा मिनटं नको आता बरं का. तर चला, बाय बाय, भेटू परत. पनू ये, पनू इकडे ये.